तर मी आता या ठिकाणी या माळ्यावर चढणार आहे. तुम्हाला दाखवतो माळा कशा पद्धतीने केला इथल्या शेतकऱ्यांनी. आणि या ठिकाणी मावशी पण आहेत, राखण करतायत आपल्या शेताची. कशा पद्धतीनं राखण वगैरे काय करतायत मी आता तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. ते काय फळ्या मारल्यात काय?
हा, फळ्या मारल्या, अशा फळ्या मारल्यात.
बर, एक मिनिट हा.
हा.
बर.
ते आणि काय जरी नाही ऐकलं पाखरू, त्यातनं बाटली वाजून तर या गलुलीनं हे दगडानं टिपायचं.
हा म्हणजे या हातात लगोरी पण आणल्या तुम्ही?
हा, आणले की.
म्हणजे सगळ्या जोडणीनं आलाय म्हणा.
होय.
दगड पण गोळा केल्या.
हा.
जरा दगड दाखवा बघूया.
हे काही
हा हा, बारकी बारकी दगड पण आणून ठेवले हा हा.
हा मारायला.
तुमचं नाव सांगा की.
अनिता तानाजी पाटील.
अनिता तानाजी पटली.
हा.
गाव कुठलं?
नावली.
नावली.
हम्म.
बरं, हे तुमचं आता किती शेत आहे तरी तुमचं इथं?
इथं 13 गुंठा आहे की.
13 गुंठ. आणि त्यापैकी आता हे हायब्रिड किती गेलाय?
हे 6 गुंठ्यात आहे.
6 गुंठ्यात आहे.
हम्म.
मग आता ही राखण कधीपासून चालू ठेवली आता?
आता महिना झाले की.
महिना झाला.
हा.
बर, मग आता तुम्ही किती वाजता येताय तरी काय?
सकाळी मी 6:15ला येतोय.
6:15ला.
होय.
म्हणजे अगदी उजडायला येताय म्हणा.
हा, उजडायला येतोय पाखरं यायच्या अगोदर.
पाखरं यायच्या, पाखरांनी पण जाग येत नाही तेव्हा तुम्ही इथं येताय.
हा. होय होय.
हा हा
मग 10 पर्यंत मी थांबतोय.
हा.
10 नंतर मग मालक येत्यात. मग हा, मग ते 4ला जात्यात.
10 नंतर मालक येत्या. म्हणजे तुम्ही दोघांची हे लावल्या शिफ्ट, अशी पाळी लावल्या का?
होय, शिफ्ट आहे. होय.
हा.
<laughs> होय.
<laughs> आणि जेवण वगैरे कधी करताय काय?
मी जाऊन जेवतोय, त्यांनी जेवून येत्यात 10, 10:30 वाजता.
मालक तुमचं परत जेवण येतात काय?
हा हा.